nagpanchami विशेष लाईव्ह नाही पण पंचमी आणि आई नैवेद्य लहानपणी आम्ही लावे लय खायचे, नक्की दाखवलं असतंय. पहिली जी पद्धत जी होती ते मातीचं नागोबा घेऊन अळूची पानं इलेली असतली. मध्ये सेंटर मध्ये बघा नेवऱ्यो मोजलाच तर चार चार आठ बघा माझ्या समोरच ठेवल्या. चार पाच नेवऱ्यो काढून ठेवतोय मी. आज काहीतरी स्मेल वेगळंच वाटतं. पुन्हा एकदा घास घेतोय तो ठेवून धगाधगीच्या आयुष्यात सबस्क्राईब करून विसरू नको. नमस्कार मंडळी, kokanimalvanisugran या युट्यूब चॅनल तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज nagpanchami विशेष म्हणून तुमका शुभेच्छा द्या म्हणून आम्ही लाईव्ह नाही पण एक मिनी ब्लॉग करता आता नैवेद्य काढणार. सर्वप्रथम आमच्या kokanimalvanisugran या फॅमिलीतर्फे तुमका सगळ्यांका नागपंचमीच्यो हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक जण आपापल्या हिशोबाने nagpanchami साजरी करत असतात. तर आमची कशी nagpanchami जास्त करून आपली कोकणातल्या माणसांची गावाकडेच असतात. तर शक्यतो हकडे कोण जास्त पूजत नाही नागोबा, मग काही लोक पूजतात. आमच्या पण गावी आज बाबा आणि आई पूजत असतले nagpanchami आणि आईन नैवेद्य केला नसतले. नैवेद्यावरून आठवण झाली तर नैवेद्य म्हटलंच तर नेवरे वगैरे करतात आणि ल्हाव्यो करतात ह्या माका आठवता. लहानपणी आम्ही ल्हाव्यो लय खायचे. म्हणजे आई माका दुधात ना गो, हा दुधात टाकून ते ल्हाव्यो खायचे असतात. तर ती आठवण लय अजूनही. मी गावाक जर असतंय ना तर तुमका नक्की दाखवलं असतंय, कारण नाग वगैरे त्या चित्र काढूक पण माका लय आवडता. एक चार पाच वर्षापूर्वी ना तेव्हा मी नाग काढलेलं आहे त्या रूम मध्ये. आणि तो कसा थोडा गणपती पण आमचा त्याच जागेवर बसता, म्हणजे टेबल टाकून आम्ही थंयच गणपती बसवता, त्याच्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम व्यक्त येत नव्हतो. आणि आजकाल काय फॅशन झाली आता टाईल्सचे वगैरे सगळे गणपतीचे पण मूर्ती म्हणा, आज म्हटलंच तर नाग पण म्हणा, तर नाग वगैरे हे सगळे आता टाईल्स रेडीमेड सगळं येऊक लागला. तर लोक कसे ते टाईल्स वगैरे लावून मोकळे होतात आणि वर्षानुवर्ष मग ती टाईल्स तशीच असतात आणि त्याच्यावरच ते पूजा करत असतात. तर ॲक्च्युली पहिली जी पद्धत जी होती ती मस्त होती. म्हणजे नागोबा मातीचे पण पण असा नाही की आम्ही त्याच्यावरच पूजा आमची चाललेली, की आम्ही दरवर्षीप्रमाणे आमचे बाबा किंवा आमचे घरातले जे आहेत ना आजोबा वगैरे ते मातीचं नागोबा घेऊनच येतात. म्हणजे कसे ऑर्डर दिलेली असतात, जशी गणपती जे आपण देतो ना तसेच ते नागोबा एकतर मातीचं असता किंवा आजकाल फॅशन पुन्हा झाली आहे की रेडीमेड पण घेऊन येतात. मग दरवर्षीप्रमाणे मग त्याची पूजा करतात आणि मग पूजा म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवून झालो ना की मग एका तीनच्या नंतर म्हणजे तो टाईम असता एक, मी एवढ्या वर्षात बघितलंय की असं एकदम रात्री संध्याकाळचं वगैरे नागोबा विसर्जन करत नाही, ते तीन ते चार वगैरे पाच वाजेपर्यंत असा तो अळूच्या पानावर जाऊन असं ठेवतं. म्हणजे खंय खंय ती अळूची पानं वाढलेली असतात ना, आता जाऊन बघशाल ना तर भरपूर अशी मोठमोठी अळूची पानं इलेली असतली. म्हणजे अळूवडीची पानं वेगळी असतात आणि जे अळू करतो आपण जे ग्रेव्ही असतात ती पानं वेगळी असतात. तर ती शक्यता जास्त अशी कोण सहसा रेग्युलर अशी कापत नाही आणि खात नाही, कधीतरी क्वचित असं सणानिमित्ताने करतात. अळूच्या पानांच्या झुडपात एका मोठा पान घ्यायचा त्यातला जग आणि त्याच्या आतमध्ये सेंटरमध्ये काहीतरी त्याका त्या पानावर म्हणजे त्या झुडपामध्ये सेंटरमध्ये नागोबा त्या एका मोठ्या पानावर ठेवायचो. अशी पद्धत परंपरा पूर्वीपासून चाललेली आहे. तर आता हे बघा, आईन तर गावाकडे तर मस्त केल्यानंच असतात, बाबांनी पूजा वगैरे झाली असतात, अजून फोन काय आम्ही केला नाही. तर तत्पूर्वी आकडे बघा, बायन नैवेद्य आता काढल्या ना, ह्यो बघा. तर तुमका आता बायन हा केलेलो नैवेद्य दाखवतोय. हो बघा नेवऱ्यो काय काय ठिकाणी एका वेगळ्या नावाने पण बोलला जाता. कसं प्रत्येकजण आपापल्या बोली भाषेप्रमाणे किंवा एक एक वेगवेगळे शब्द असतात प्रत्येक वस्तू, तसे एका पण कोण पातोळे वगैरे असं मी ऐकलंय, असं काय काय कोण म्हणतात. मी तर करंजच म्हणत होते लहानपणी, पण नंतर माका आई म्हटल्या की तो करंजो वेगळो असतात दिवाळीचो आणि ह्यो नेवऱ्यो नेवऱ्यो म्हणून तर माका लयच आवडायचो. तर बायन बघा नेवऱ्यो ठेवल्या ना, तर आता मोजलाच तर चार चार आठ, त्याच्याबरोबर ह्यो नळयो पण ठेवल्या, म्हणजे नेवऱ्यो आणि नळयो कसा मॅच झाला बघा. आणि ही कसली भाजी बाय?
चवळीची.
चवळी. बटाटा काय?
नाही,
फक्त चवळी.
हम्म.
चवळी बारीक चवळी आहे मस्तपैकी. आणि आपला डाळ भात असं नैवेद्य आज बायन देवाकडे नैवेद्य दाखवू केला ना nagpanchami निमित्तान. तर बघूया आता थोडा वेळ आम्ही देवाकडे ठेवून झालो दहा मिनटं की आम्ही मग थोडा वेळ आताच देवश्रीला शाळेत ना, तर आम्ही मग जेवूक बसणार. मंडळी हो बघा देवाकडचा आता नैवेद्य बायन घेऊन येला बघा, माझ्या समोरच ठेवल्या, आता माकाच खावचो तो. चला तुम्ही पण जेव घेवा मस्त. आता एवढा काय मी खाणार नाही, आता नेवरं काढून ठेवणार, अजून गेला ना तकडे ताटातच. आणि दुसरं एक नैवेद्य स्वामींकडे ठेवलेलो तो पण देवश्री खायत. तर आता मी जेवक घेतोय, येवा मंडळी. आता जेवक घेतोय बघा. आता जेवणात मेनू मगाशी दाखवलंय तुमका. तर आता ह्यो भात आणि डाळ आणि त्याच्यानंतर ही नेवऱ्यो, ही डाळ वेगळी वाटीत दिल्या ना, आणि आता ही चवळीची भाजी आणि ह्यो काय तो ह्यो नळयो. तर आता पहिले चार पाच नेव नेवऱ्यो काढून ठेवतोय मी. तुम्ही म्हणशाल एवढं खाणार काय, एवढा खात काय उपवास नाही हा, आणि उपवास असला तरी एवढा खात नाही मी. आज उपवास ऍक्च्युली बहिणीन पकडूचो असता. तर आता तीन रवल्यो तर एक नेवरीन पहिली मी सुरुवात करतोय. आज जसं म्हटलं आता तसं काय उपवास सोडूचो नाही. जनरली उपवास असलो ना तर डाळ भात आणि सुरुवात करूची असता, पण आज काय नेवरीन चालू करतोय मी, बघूया कशी झाली ती.
एक नंबर. आतलो जो माल आहे ना त्याका आता आपण चुरण म्हणतो, मोदकात घालता होतात. आज काहीतरी स्मेल वेगळंच वाटता, दरवेळेस चांगलाच करता, परंतु आज स्मेल ना माका वाटतं हळदीच्या पानाचो बाहेर जास्त येता, वाटतं एक पान जास्त ठेवलं वाटतं उकाडताना, होय ना?
हम्म.
हम्म, तरीच जास्त स्मेल येतात. पुन्हा एकदा घास घेतोय. काय काय लोक अक्की टाकतात, आमका जमत माका जमत नाही तसा. मस्त, एक नंबर. तर मंडळी असं आमच्या बायन केलेलं nagpanchami निमित्ताने नैवेद्य. आणि एक सांगूचा रावला तर nagpanchami मी आता लग्न झाल्यापासून बाईक सांगत दिलंय, तर नागपंचमीच्या दिवशी, कारण आम्ही मी गावी पण होते, बालपण माझा गावी गेला, पहिल्यापासून मी ऐकून आहे की नागपंचमीच्या दिवशी तव्यावरचा पदार्थ खाऊ नये किंवा तवं ठेवू नये. आता पदार्थ खाऊ नये ह्या काय आत्ताच्या दुनियेत काय हो पॉसिबल नाही आहे. आणि आता पण तुम्ही म्हटलास तर नळी आहे ना, आता ह्यांका मुलांसाठी वगैरे लागतात काहीतरी एक ऑप्शन हवा पापड किंवा, तर त्यासाठी नळीयो तळल्या तर त्याच्यामध्ये मा-, सांगायचं आहे का की तवं ठेवू नये किंवा माका वाटतं तेलकट तळू नये, असा एक म्हणजे ह्या इरडसाठी नागपंचमीची जी इरड असताना त्याच्यासाठी अशी एक परंपरा चालत येईल या, किंवा असं म्हटलं जातं की नागपंचमीच्या दिवशी, अ, तळलेला किंवा तवो ठेवू नये. तवो जर नाही ठेवला तर चपाती होतलो नाही, असा की म्हणजे इरडभर किंवा त्या दिवसात चपाती खाऊ नको. परंतु आजच्या धगाधगीच्या आयुष्यात ह्या पॉसिबल नाही आणि शहरात तर पॉसिबलच नाही, कारण चपात्याशिवाय कोण राहत नाही आणि टिफिनमध्ये डब्यांमध्ये चप-, चपाती असतातच. तर ठीक आहे, तो एक विषय माका सांगूच वाटलो म्हणून पुन्हा एकदा तुमका आमच्या kokanimalvanisugran Family या चॅनलकडून, आमच्या परिवाराकडून तुमका आणि तुमच्या परिवाराक आमच्याकडून नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर ह्यो व्हिडिओ कसो वाटलो कमेंट करून नक्की कळवा आणि लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून विसरू नको. बाय. येवा कोकण आपलंच असा. बाय. बाबू बघा बाय बोलता, काळजी घेवा.